प्रश्न हा उरतो की जर सत्ताधारी आमदारांच्या निकटवर्तीयांच्या जीवावर बेतेपर्यंत सुद्धा जर रुग्णालयाला काहीच वाटत नाही, तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांना तर हे रुग्णालय किड्यामुंग्यासारखं चिरडून टाकायलाही मागे पुढे बघ.
नाव सुश्रुत घैसास. आणि त्यांनी सांगितलेलं जोपर्यंत हे रिलेटिव्ह 10 लाख रुपये भरत नाही तोपर्यंत ह्यांचं ऍडमिशन करायचं नाही. आम्ही 2-3 वेळा ऍडमिशन डिपार्टमेंटला गेलो. ते सिनियर बिलिंग डिपार्टमेंटचे होते की मीनाक्षी गोसावी मॅडम, ते बोलले की तुम्ही कोणाकडे जा, केळकर सरांकडे जा, तुम्ही कुठल्या मंत्र्याचा पीए असू दे काही असू दे, आम्हाला त्याशी घेणं देणं नाही, आम्हाला सुश्रुत घैसास सरांनी सांगितलेलं आहे पैसे घेतल्याशिवाय हे करायचं नाही.
पुण्यात एक संतापजनक प्रकार समोर आलाय. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवती महिलेला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. रुग्णालयाने तातडीने महिलेला 10 लाख रुपये भरण्यास सांगितले. तनिषा सुशांत भिसे असं मृत झालेल्या महिलेचं नाव आहे. सुशांत भिसे हे अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक आहेत. अमित गोरखे यांनी Social मीडियावर पोस्ट करून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनाचा आडमुठेपणा उघडकीस आणलाय. अमित गोरखे म्हणाले की बुधवारी एक दुर्दैवी घटना घडली आहे. आमची भगिनी तनिषा सुशांत भिसे गर्भवती असल्यानं दीनानाथ रुग्णालयात उपचारासाठी गेल्या होत्या. तनिषा भिसे यांच्या पोटात 2 जुळी मुले होती. तनिषा भिसे यांना 10 लाख रुपये भरा, अन्यथा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करून घेणार नाही असे प्रशासनाकडून सांगण्यात आलं. 3 लाख रुपये भरण्याची तयारी असताना सुद्धा आम्ही उपचारासाठी दाखल करू शकत नाही, गंभीर स्वरूपाची शस्त्रक्रिया आहे असं सांगून दाखल करण्यास नकार देण्यात आला. मग मंत्रालयातून फोन गेल्यावरही रुग्णालयामध्ये प्रशासनाने दाखल करून घेतलं नाही. या धावपळीत दुसऱ्या रुग्णालयात तनिषा भिसे यांना दाखल करावे लागले. दुसऱ्या रुग्णालयात तनिषा भिसे यांच्यावर उपचार झाले. त्यांना 2 जुळ्या मुली झाल्या, पण दुर्दैवी तनिषा भिसे यांचा मृत्यू झाला असे अमित गोरखे यांनी सांगितले. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात हे गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवले जाते. मात्र अशा प्रकारचा हा गंभीर गुन्हा रुग्णालयाने केला आहे. अशा अनेक तक्रारी आल्या आहेत. हे माझ्या स्वीय सहाय्यकाबद्दल होत असेल तर दुर्दैवी घटना आहे. येणाऱ्या अधिवेशनात हा विषय नक्की मी मांडणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सर्वांनी कडक पावले उचलावीत अशी मागणी करणार आहे, असे अमित गोरखे यांनी म्हटलंय.
काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे आमची भगिनी मोनाली सुशांत भिसे, तिचे पती माझे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतात. ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेव्हरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि पोटामध्ये तहानी 2 मुलं होती, जी जुळी होती, आणि तिथं तिला 10 लाख रुपये अर्जंट भरा नाहीतर आम्ही ॲडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं. 3 लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ॲडमिशनच देऊ शकत नाही, क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ॲडमिशन नाकारलं गेलं. त्यानंतर मंत्रालयातनं फोन गेल्यानंतरही तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशननी ते झुकारून त्यांना ॲडमिशन दिलं नाही आणि त्या धावपळीत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. पण त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली, त्या ठिकाणी त्यांना 2 जुळ्या मुली झाल्या, पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला. मला हे सांगायचं की दीनानाथ हॉस्पिटल हे खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवलं जातं, पण अशा प्रकारचा अत्यंत गंभीर गुन्हा ह्या हॉस्पिटलनी केलेला आहे आणि अशा अनेक तक्रारी ह्या आलेल्या आहेत. आणि हे जर माझ्या स्वतःच्या PA बरोबर होत असेल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्की हा विषय आम्ही मांडणार आहोत आणि याविषयी कडक पावलं नक्कीच माननीय मुख्यमंत्री आणि सर्वांनी उचलावी अशी मी विनंती करणार आहे.
सुषमा अंधारे यांनी व्यक्त केलेली संताप प्रतिक्रिया आपण पाहूया. शिवसेनेच्या ठाकरे गट उपनेत्या सुषमा अंधारे यांनी फेसबुकवर पोस्ट करत मरण स्वस्थ होत आहे असं म्हटलं आहे. सुषमा अंधारे म्हणाल्या, भाजप आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे या प्रसूती वेदनेने व्याकुळ असताना प्रसूतीसाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये दाखल होण्यासाठी गेल्या. मात्र रुग्णालय प्रशासनाने 10 लाख रुपये अनामत रक्कम भरण्यासाठी मागणी केली. तनिषा भिसे यांच्यासोबत असणाऱ्या नातेवाईकांनी आम्ही 2.5 लाख रुपये भत्ता भरतो आणि उर्वरित पैसे लगेच भरले जातील असं सांगितलं, पण प्रशासन ऐकायला तयार नव्हतं. काही वेळानंतर पती सुशांत भिसे हे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक असल्याने त्यांनी मंत्रालयातून संबंधित रुग्णालय प्रशासनाला फोन केला. मात्र तरीही मंगेशकर रुग्णालयाचे प्रशासन हलायला तयार नव्हते. अशा परिस्थितीत तनिषा भिसे यांना दुसऱ्या रुग्णालयात तातडीने हलवण्यात आलं. त्यातच त्यांनी 2 जुळ्या बाळांना जन्म दिला. मात्र त्यांचा करुण अंत झाला. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनाने कदाचित थोडासा मानवीय दृष्टिकोन दाखवला असता तर आज तनिषा भिसे आपल्या जुळ्या बाळांना मातृत्व देण्यासाठी हयात राहिल्या असत्या. सत्ताधारी आमदारांच्या निकटवर्तीयांची ही अवस्था असेल तर आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकातील लोकांचे जगणे किड्यामुंग्यांपेक्षाही बदतर होत आहे, ज्याची कल्पनाच न केलेली बरी. मरण स्वस्त होत आहे असा संताप सुषमा अंधारे यांनी व्यक्त केलाय. दरम्यान दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे डॉक्टर केळकर यांनी आरोप फेटाळून लावले आहेत. या घटनेवर तुमचे मत कमेंटमध्ये मांडा आणि नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
तनिषा भिसे या तरुणीला आज दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे आणि अत्यंत असंवेदनशीलतेमुळे स्वतःचा जीव गमवावा लागला.
विशेष म्हणजे तनिषा भिसे या भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी आहेत आणि यासाठी म्हणजे तनिषा भिसे यांना रुग्णालयात दाखल करून घ्यावे म्हणून अमित गोरखे यांच्या कार्यालयातनं, मंत्रालयातनं फोन आल्यानंतर सुद्धा मंगेशकर रुग्णालयाला जराही पाझर फुटला नाही किंवा थोडेही मानवीय दृष्टिकोनातून का होईना पण आपण एका प्रसूतीच्या वेदनेने विव्हळत असणाऱ्या तरुणीला दाखल करून घेतले पाहिजे असे वाटले नाही. इतका उद्दामपणा, इतकं निर्ढावलेपण तेव्हाच येऊ शकतं जेव्हा सत्ताधाऱ्यांचं राजछत्र भरभक्कम पाठीशी असतं. आणि दीनानाथ रुग्णालयाच्या बाबत तर अशा असंख्य तक्रारी होऊनही रुग्णालय मोठ्या दिमाखात उभं आहे. रुग्णालयाला मिळणारी जागा, मिळणारे प्रिव्हिलेज हे सत्ताधाऱ्यांमुळे आहेत हे वेगळं सांगायला नको. परंतु प्रश्न हा उरतो की जर सत्ताधारी आमदारांच्या निकटवर्तीयांच्या जीवावर बेतेपर्यंत सुद्धा जर रुग्णालयाला काहीच वाटत नाही तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांना तर हे रुग्णालय किड्यामुंग्यासारखं चिरडून टाकायलाही मागे पुढे बघणार नाही.